आज वादळी वाऱ्यामुळे आज एक झाड पडलं. झाड पडल्यामुळे सर्व रस्ता हा औद्योगिक वसाहतीमधील हा गजानन सोसायटी ते विरवडे हद्दीमध्ये जेवढ्याही छोट मोठ्या औद्योगिक वसाहती आहेत त्या सर्व आज ट्रॉफिक झालं होतं. आपत्कालीन मार्गाला कॉल केल्यानंतर कोणत्याही प्रकारची या तरुण वर्गांना कशाचीच मदत मिळाली नाही. 9 वाजता त्यांनी कॉल लावला होता, आता रात्रीचे ठीक 10 वाजून 15 मिनिटं होत आहेत, तरी पण कोणत्याही प्रकारची त्यांना मदत मिळाली नाही. शेवटी सर्व तरुण वर्गाने त्यामध्ये मान्य श्री जीवन गायकवाड, श्री पिंटू नांगरे, श्री नेताजी धोकटे, श्री महेश सुतार, श्री ऋषीभाऊ पिसाळ तसेच सर्व आपल्या विरवडेतील सर्व तरुण वर्गांनी मिळून हे झाड साईडला घेऊन येणाऱ्या सर्व वाहनांना सुरक्षितमध्ये जातील असा त्यांनी रस्ता करून दिला. विरवडेच्या हद्दीमध्ये डेलस्टार कंपनीच्या शेजारी आज झाड पडलं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. विरवडे हद्दीतील सर्व ग्रामस्थ, सर्व तरुण वर्ग आज हे झाड प्रशासनाने किंवा कोणत्याही आपत्कालीन इथे येऊन कशाच प्रकारची मदत मिळाली नाही. येणारे सर्व विरवड्यातले सर्व तरुण आज या झाड हटवण्यासाठी प्रयत्न करतायत, ते आपण बघतोय. शिवसेना तालुका प्रमुख माननीय श्री जीवन गायकवाड आता हे सर्व लोकांना या झाडापासून कसं जायचं मार्ग त्यांना देतायत. एक जीवन गायकवाड आज ह्या झाड पडल्यामुळे सर्व लोकांना आता मदत चालू आहे. शिवसेनेचे मान्य श्री जीवन गायकवाड. कृपया 9 वाजता या सर्व तरुणांनी आपत्कालीन मार्गाला आणि प्रशासनाला कॉल केला होता. रात्रीचे 10 वाजून 15 मिनिटं होत आहेत. सर्व तरुण मिळून त्यामध्ये नेताजी पाटील, महेश सुतार, जीवन गायकवाड आणि पिंटू नांगरे तसेच सर्व तरुण वर्ग मिळून हा सर्व रोड जो ब्लॉक झाला होता तो त्यांनी रोड आणि ते झाड साईडला घेऊन हा रोड वाहनांसाठी सुरक्षित करून दिला. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचं जे ट्रॉफिक झालं होतं आज ह्या सर्व तरुणांचं खूप कौतुक होतंय कराड शहरामधून.
सौ सुनीता गुंडरे यांचे हरिणीची छाया देईल घरची माया, हरिणी गर्ल्स हॉस्टेल. स्टार वर्गवारीतील आनंददायी रहिवास, राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय, सर्व सोयी सुविधांनी युक्त. हरिणीमध्ये आम्ही एक सुरक्षित, प्रसन्न आणि आधार देणारं वातावरण तयार केलंय, जिथे मुलींना त्यांच्या स्वप्नांच्या मागे धावण्यासाठी आवश्यक आधार आणि सुविधा मिळणार आहेत. उपलब्ध सुविधा आहेत: सर्व क्लासेस पासून 2 मिनिटांच्या अंतरावर, प्रसन्न आणि आरामदायक खोल्या, प्रत्येक खोलीसाठी स्वतंत्र बाथरूम आणि टॉयलेट सुविधा, वायफाय सुविधा, शुद्ध पिण्याचे आरोचे पाणी, वॉशिंग मशीन सुविधा, आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, स्वादिष्ट आणि संतुलित आहार मेस, शांत आणि प्रसन्न अभ्यासिका, लिफ्टची सुविधा, सीसीटीव्हीची सुरक्षितता, वैयक्तिक लक्ष आणि काळजी. हरिणीमध्ये सामील व्हा आणि घरासारखं वातावरण अनुभवा. आमच्या दर सेवा उपलब्धतेसाठी आजच संपर्क करा 7775976363. आमचा पत्ता आहे हरिणी प्राईड, जयक्रांती कॉलेजच्या मागे, ढगीच क्लासेसच्या बाजूस, ट्युशन एरिया, लातूर. संपर्कासाठी आणखीन मोबाईल क्रमांक 9421343584, 8767107450 आणि 9422536394.
जर आपण आमचे तेजवार्ता हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त तेजवार्ता न्यूज नेटवर्क.